रोटरी क्लब प्राईडच्या अध्यक्षपदी अनिल कासोदेकर यांची निवड करण्यात आली. मावळत्या अध्यक्ष राधा गोखले यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. सचिवपदी संपदा कुंटे यांची निवड करण्यात आली. PYC Gymkhana येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी नियोजित प्रांतपाल संतोष मराठे, सहाय्यक प्रांतपाल भूषण कुलकर्णी यांच्याबरोबरच विविध रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनियुक्त अध्यक्ष अनिल कासोदेकर यांनी आगामी काळात रक्तसंकलन व्हॅन, कॅन्सर डिटेक्शन व्हॅन असे मोठे प्रकल्प तसेच शैक्षणिक प्रकल्प, सोलर पॉवर आदी प्रकल्प करणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी अनिल कासोदेकर, रोटरी क्लब ऑफ पुणे प्राईड या क्लबचा यावर्षी म्हणजे आजच्या दिवशी 2025-26चा अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. आजच्या इन्स्टॉलेशनच्या दिवशी आपले DG Rotarian Santosh Marathe, AG Rotarian Bhushan Kulkarni यांच्या हस्ते आज मी पदभार स्वीकारला आणि पुढील वर्षात आम्ही blood donation, blood collection van, cancer detection van असे मोठे प्रोजेक्ट आम्ही करण्याचा मानस आहे. तसेच इतर एज्युकेशनमधले सुद्धा आम्ही सोलर पॉवर असेल किंवा एज्युकेशन रिलेटेड काही प्रोजेक्ट्स असतील, ते पण आम्ही करण्याचा मानस आहे या कमिंग वर्षामध्ये. धन्यवाद.